अकोला लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक रिंगणात असलेले महायुतीचे उमेदवार अनुप संजय धोत्रे यांना पाठिंबा देण्यासाठी आज शुक्रवार चोहोट्टा बाजार परिसरातील 52 खेड्यातील मतदारांनी प्रचार रॅलीत प्रचंड गर्दी उचलली होती. गावकऱ्यांनी अनुप संजय धोत्रेंच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी चोहोट्टा बाजार येथे प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी अकोला लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा सिंहाचा वाटा राहणार आहे. अनुप संजय धोत्रे यांच्या रूपाने एक अभ्यासू तरुण खासदार आपल्या सर्वांना प्रचंड मतांनी निवडून द्यावा लागणार आहे. या प्रचार रॅलीत आमदार रणधीर सावरकर यांनी मतदारांचे आशीर्वाद घेऊन अनुप धोत्रेंना आशीर्वादरूपी मत देऊन प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. लोकनेते व शतप्रतिशत भाजपाचा नारा देणारे शेतकरी नेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनीही या रॅलीची सुरुवात अकोला लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये सुरू केली होती. ही परंपरा खासदार संजय धोत्रे व अनुप धोत्रे यांनी कायम ठेवून या परिसरातील 52 गावातील शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना, व्यापारी यांना नमन करून मतांचा जोगावा मागितला व मतदारांनी सुद्धा महायुतीला आशीर्वाद प्रदान केले. अनुप धोत्रे यांनी आज जनसंपर्क करून 57,532 मतदारांची संपर्क केला. युवा शक्ती मातृशक्तीचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली. यावेळी भाजपा आमदार प्रकाश भारसाकळे, गजानन उंबरकर, गजानन नळकांडे, केशव अवताडे, केशव ताथोड, लखन राजनकर, नतू शेळके, डॉक्टर बाबूराव शेळके, डॉक्टर मनमोहन व्यास, रमेश दुतोंडे मार्के, संजय शर्मा, बाबासाहेब नेरकर, कृष्णा तिडके, प्रभाकर मानकर, शिवाजीराव देशमुख, नैना मनातकर, प्रतिमा वाघ, महेंद्र गोयंका आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.